उमेद महाराष्ट्र जीवनज्योती अभियानाच्या उमेद मार्टचं विविध पदार्थ आता ऑनलाईन देखील मिळणार. महाराष्ट्र राज्य उमेद जीवनज्योती अभियानाअंतर्गत बचत गटातील महिलांनी बनवलेले खाद्यपदार्थ तसेच दैनंदिन जीवनात वापरण्यात येणाऱ्या वस्तू तसेच मसाले हे बचत गटातील महिलांना विक्री करण्यासाठी जालना शहरातील कल्याणराव घोगरे मैदानात दुकानं लावली आहेत. जालन्यातील पहिले उमेद मार्ट अंबड चौफुली परिसरात स्थापन करण्यात आलंय. त्याचे उद्घाटन उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते करण्यात आलंय, अशी माहिती जालना जिल्हा व्यवस्थापक यांनी दिली आहे.
विक्रीला खूप अडचण या महिलांना येत होती. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा यांच्या मार्गदर्शनानुसार आपण एकूण 60 प्रॉडक्टचं याचं पॅकेजिंग आणि ब्रँडिंग अतिशय उच्च क्वालिटीचं आपण केलेलं आहे. याचा फायदा असा झाला, महिलांचा उत्पादनाची विक्री ही वाढलेली आहे. पण अजूनसुद्धा त्याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही विक्री आपल्याला करणं अपेक्षित आहे. जेवढं मार्केटिंग आपण करणार तेवढं या महिलांना त्यांचे चालना मिळणार. यासाठी आपण जालना जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं उमेद मार्ट शिवनेरी हॉटेलच्या समोर आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना मॅडमच्या हस्ते आपण यापूर्वीच उद्घाटन केलेलं आहे. आज हा जो स्टॉल आपण इथे लावलेला आहे, याच्यामधून प्रत्येक ग्राहकाला ऑनलाईन सगळे स्वयंसहायता गटाचे सगळे प्रॉडक्ट्स हे ऑनलाईनसुद्धा पद्धतीने उपलब्ध करून घेता येतात. तसंच ज्यांना वेळ आहे त्यांनी अंबड चौफुलीमध्ये शिवनेरी हॉटेलसमोर उमेद मार्टचं सुद्धा आपण एक ओपनिंग तिथं झालेलं आहे. तर सर्वांना आव्हान आहे की उमेद मार्टला एक वेळेस अवश्य भेट देऊन ग्रामीण महिलांनी बनवलेले जे उत्पादन आहे त्यांची खरेदी करून त्यांना एक प्रोत्साहन द्यावं आणि त्यांना एक उद्योजिका बनवण्यासाठी एक सहकार्य आपण सर्वांनी करावं. ते नंतर.